हो ना?
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः.
हॅलो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आहे सेकंड डे पिकनिकचा आणि आज आम्ही निघालो होतो द्वारका. इथलं द्वारकाचं पूर्ण म्हणजे जेवढी काही मंदिरं आहेत ती बघण्यासाठी. तर सगळ्यात अगोदर आम्ही जाणार आहोत आज नागेश्वर जे ज्योतिर्लिंग आहे, द्वारकेपासून एक काहीतरी वीस ते तीस किलोमीटर आहे, तर ते बघण्यासाठी निघालो आहोत. आणि जातानाच मग तिकडे जाताना जे बेट द्वारका आहे ते बघणार आहोत, नंतर गोपी talav बघणार आहोत. तर तुम्ही पुढे बघाच काय काय बघणार आहोत ते दाखवतेच आहे. तर चला, स्टार्ट झाला आहे आमचा आजचा प्रवास आणि बस आहे मोठी केलेली, छान बस आहे आणि टूर पण खूप छान आहे. तुम्हाला नंतर मी माहिती देईलच.
राधे राधे छत्रपती शिवाजी महाराज की
राधे जय.
अभी आप लोग सबसे पहले दर्शन करने आप लोग चलेंगे नागेश्वर ज्योतिर्लिंग, उसके बाद आप यात्री चलेंगे गोपी talav, उसके बाद आप लोग चलेंगे सीधा भेट द्वारका.
आले का कामाची लाईन आहे का?
ज्यादा टाइम और समय आपको एक ही जगह लगेगा, भेट द्वारका, और वो भी आपको भाई टाइम से पहुंचना जरूरी है. क्यों? भेट द्वारका वाला मंदिर दोपहर में साढ़े बारह बजे मंदिर का पट बंद हो जाता है, साढ़े बारह बजे, फिर वो शाम को पांच बजे खुलता है. इसलिए हर एक जगह में जो आपको टाइम और समय बताऊं, मेहरबानी करके सबके साथ आपको जाना और सबके साथ आना. मोबाइल कैमरा सब जगह अलाउड है, केवल एक ही जगह मना है भेट द्वारका, बाकी कोई जगह मना नहीं है. बस का नाम सबको याद रखना है आपको, राधे राधे. गाड़ी नंबर छत्तीस इक्यासी नंबर याद रखना. अभी आप लोग सबसे पहले दर्शन करने आप लोग चलेंगे नागेश्वर ज्योतिर्लिंग. अपने भारत देश के अंदर जो शिव पुराण के आधार बारह ज्योतिर्लिंग जो ये बताया है, उनमें से दो ज्योतिर्लिंग ये गुजरात में, एक सौराष्ट्र सोमनाथ और यह दूसरा दारुकावन नागेश्वर.
चार अलग अलग महाराष्ट्र के अंदर बताया, भीमाशंकर, त्र्यंबकेश्वर, दुष्मेश्वर और वैद्यनाथ। लेकिन एक वैद्यनाथ ज्योतिर्लिंग भाई अलग है, झारखंड में बाबा वैद्यनाथ धाम। दो ज्योतिर्लिंग साउथ के अंदर है, रामेश्वरम और श्री मल्लिकार्जुनम। दो ज्योतिर्लिंग उज्जैन के अंदर, महाकालेश्वर और ओमकालेश्वर। एक ज्योतिर्लिंग ये बनारस में काशी विश्वनाथ और एक ज्योतिर्लिंग ये उत्तराखंड के अंदर केदारनाथ। बारह ज्योतिर्लिंग में से आप यात्री आठवां नंबर का नागेश्वर ज्योतिर्लिंग का दर्शन करने के लिए चलोगे। लेकिन एक नागेश्वर ज्योतिर्लिंग भी अलग है, महाराष्ट्र के अंदर औंढा नागनाथ महादेव। आधा लोग नागेश्वर ज्योतिर्लिंग भाई ये महाराष्ट्र वाले को मानते हैं और आधा लोग ये गुजरात वाले को मानते हैं। बाकी आप जिसको भी मानो, भगवान तो दोनों एक ही है। और अभी आप यात्री जो नागेश्वर ज्योतिर्लिंग का दर्शन करने के लिए चलोगे, यहाँ नागेश्वर में इसी जगह पे स्वयं भाई माता पार्वती और भगवान शिव जी ने नाग और नागिन के स्वरूप में भगवान यहाँ पे प्रकट हुए और एक दारुक नाम का राक्षस का भगवान ने वध किया, भगवान ने उसका संहार कर दिया। भाई तब से कहते हैं दारुका वन नागेश्वर ज्योतिर्लिंग बोलते हैं। आप सभी यात्रियों ने एक नाम सुना होगा, गुलशन कुमार, गायक कलाकार टी सीरीज वाले। आज से यहीं पे भाई पच्चीस साल पहले तीन करोड़ का दान दिया था, पूरा नाम मंदिर हो गया था, उसको रिनोवेशन मतलब नया मंदिर बनवा दिया। मंदिर और बगल में भोले बाबा की स्टेच्यू, बड़ी मूर्ति का वहां पे निर्माण किया। मूर्ति का ऊंचाई पचासी यानी कि पिचासी फीट बड़ी मूर्ति है नागेश्वर में। मोबाइल कैमरा आप लोग नागेश्वर लेके जाओ, गुनाह नहीं है। मंदिर में आप लोग जाओगे, मंदिर में ज्यादा भीड़ भी नहीं होगा, फिर भी आपको मैं नागेश्वर मंदिर में आधा घंटे का टाइम बता रहा हूँ। पूजा पाठ करने चले जाओगे तो कम से कम डेढ़ से दो घंटा आपको लगेगा। बाद में आपकी इच्छा की बात है, केवल दर्शन करना है, दर्शन हो जाए तो बस निकले आना। नागेश्वर के आगे आप यात्री पांच किलोमीटर गोपी talav चलेंगे। कहते हैं कि महाभारत का युद्ध पूरा होने के बाद अर्जुन को एक दिन के लिए गर्व अभिमान हो गया था कि मेरे समान कोई पूरी दुनिया के अंदर कोई धनुर्धारी कोई नहीं है। तो कृष्ण भगवान ने अर्जुन को कहा कि हे अर्जुन, भेट द्वारका के अंदर सोलह हजार एक सौ आठ गोपियां है। हे अर्जुन, ये सभी गोपियों को लेके भेट द्वारका से गोकुल मथुरा चले जाओ। वहीं से भाई पैदल चलने के बाद रास्ते में तालाब आया, सारी गोपियां वहां मिलकर तालाब के अंदर स्नान करने चली गई। अर्जुन के मन के अंदर
हा हो हाय एक शीट वे एक शीट हाय.
लूटने वाले भील मतलब काबा लोगों को उत्पन्न कर दिए। और ये वही भील जाती है जो भगवान को भी पैर में तीर मारा सोमनाथ के पास, भगवान ने अपना शरीर वही छोड़ दिया। और ये वही भील जाती है भाई जो रामा अवतार के समय रामचंद्र भगवान ने पीछे से बाली को मारा।
और बाली ने कहा कि हे प्रभु श्री राम, मेरा क्या कसूर था, हे प्रभु मैंने आपका क्या बिगाड़ दिया जो आपने हमको तीर मारा। तो रामचंद्र भगवान ने कहा कि हे बाली, तू अधर्म के साथ चलता इसलिए तेरे को मारना पड़ा, लेकिन जब मेरा दूसरा जन्म होगा कृष्णा अवतार, मैं द्वारका में जाते समय तेरे को उत्पन्न करूंगा और तू ही मेरे को पैर में तीर मारेगा, हम दोनों का हिसाब बराबर हो जाएगा। भगवान ने वहां पे भील जातियों को उत्पन्न कर दिए, अर्जुन और गोपियों को भाई लूट लिया। तब से हिंदी में कहावत प्रचलित हो गया कि समय समय बड़ा बलवान होता है, समय समय बड़ा बलवान होता है, नहीं कोई पुरुष बलवान। भीलन अर्जुन लुटी गोपिका, वही धनुष्य वही बाण। काबे अर्जुन लुटिया, वही धनुष्य वही बाण। सारी गोपियां शर्म के मारे तालाब के अंदर पानी में समा गई। भाई वो तब से तालाब का नाम प्रचलित हो गया गोपी तालाब। आज के दिन में जो तालाब के अंदर माटी मिट्टी निकलती है उसको गोपी चंदन कहते हैं, जो आपको तालाब के पास मिलेगा। आगे का जानकारी आगे बताऊंगा। आगे की साइड में आप लोग चलेंगे नागेश्वर ज्योतिर्लिंग, जो बारह ज्योतिर्लिंग में से आठवां नंबर का नागेश्वर ज्योतिर्लिंग कहा जाता है। नागेश्वर मंदिर में आपको मैं आधा घंटे का टाइम बता रहा हूँ। मेरा आपको केवल एक ही सूत्र याद रखना है कि मंदिर के अंदर बिना दर्शन आना मत, दर्शन हो जावे तो रुकना मत। फिर से बता रहा हूँ भाई, बिना दर्शन आना मत और दर्शन हो जावे तो रुकना मत। बोलिए नागेश्वर महादेव की, द्वारिकाधीश भगवान की, गोपाल कृष्ण भगवान की। अब आगे का जानकारी आगे बताऊंगा।
तर पोहोचलो आहे आम्ही इथे आता नागेश्वर ज्योतिर्लिंग मध्ये आणि हे मंदिराचं आतलं जे दर्शन आहे ते तर नाही घेऊ शकत, म्हणजे आतलं पिंडीचं जे आहे तर तिथले फोटो किंवा व्हिडिओ घेता येत नव्हते. अगोदरच तिथे बोर्ड लावलेलाच होता की काढण्यास सक्त मनाई आहे फोटो किंवा व्हिडिओ, तर म्हणून आतलं नाही पण बाहेरचं जेवढं काय घेता येईल ना तेवढा पूर्ण परिसर आणि हे मंदिर आणि एखाद दुसरे फोटो असे मी त्याच्यामध्ये टाकेन. तर इथे गेल्याबरोबर सुरुवातीला छान मंदिर आहे एकदम मस्त. साडेनऊ पावणे दहाच्या दरम्यान आम्ही पोहोचलो होतो आणि खूप छान दर्शन झालं. गर्दी नव्हती एवढी, कमीच होती गर्दी. तर इथे सगळ्यात अगोदर आम्ही घेतलं जे देवाला फुलं, बेल वगैरे जे काय असेल आपल्याला आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचं असेल ते. त्याच्यानंतर चप्पल स्टँड होता, तिकडे चपला वगैरे रिमूव्ह केल्या आणि त्याच्यानंतर मग परत आम्ही निघालो होतो आता आतमध्ये. तर चला, जेवढं तिकडे जाता जाता व्हिडिओ जोपर्यंत व्हिडिओ घेता आला तोपर्यंत पूर्ण व्हिडिओ घेतला आहे.
रे थंड आहे की काय पायाला एकदम.
तर बघूया आपण मंदिर आणि मंदिराचा परिसर.
चला.
అక్కడెక్కడ పార్లర్.
पाणी होता. ए झाकड झाकड. जल्दी जल्दी किसी लात ना होने. हवे पे गाडी घ्या, गाडी बाहेर काढा पाहिजे गाडी मा गाडी.
एवढी गर्दी नव्हती, त्याच्यामुळे छानसं दर्शन झालं. आणि इथे हा आहे मंदिराचा आतला जो बाहेरून मला जेवढा कॅप्चर करता आला तेवढा पूर्ण केला आहे मी. इकडनं जर मंदिराचं जर काही भाग दिसला तर व्हिडिओमध्ये येईलच बघता. तर इथे परत तुम्हाला जर काय पूजा वगैरे करायची असेल, अभिषेक करायचा असेल तर त्याच्यासाठी इकडे ठेवलेलं होतं आणि तुम्हाला त्याप्रमाणे ज्याच्या त्याच्याप्रमाणे काय घ्यायचं असेल दोनशे, अडीचशे, साडेचारशे, पाचशे, सातशे असं काय काय होतं त्यांचा अभिषेक. तर जर करू कोणाला करायचं असेल तर तुम्ही इकडनं घेऊन डायरेक्ट अभिषेक करू शकता आतमध्ये मंदिरात जाऊन.
अरे गेडात किती मुश्किल होत ते.
तर चला मंदिराच्या बाहेर आलोत आणि हा आहे मंदिराच्या बाहेरचा परिसर, कारण आतमध्ये व्हिडिओ तर घेऊ शकत नव्हतो, फोटोसुद्धा घेता नाही आले.
पण मस्त झाला अभिषेक, मस्त घेतला करून.
तरी एखादा जर मी अभिषेक केला आहे आम्ही तर त्याचा फोटो जर असेल तर मी टाकते लास्ट एकदम व्हिडिओच्या एंडिंगला. तर इथे जी छोटी मोठी मंदिरं आहेत त्या सगळ्या मंदिरांची नावं मी इथे घेतली आहेत व्हिडिओमध्ये, तुम्हाला दिसत असतील तर बघा. हे शनिदेव मंदिर आहे. तर इथे आता दर्शन घेतोय आणि त्याच्यानंतर पुढच्या मंदिरामध्ये आपण जाऊया. तर इथे आम्ही सगळ्या जणींनी मस्त दर्शन झालं आणि शनिदेव का मंदिर असं नाव नावासकट व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे नाव जर लक्षात नसेल तर प्लीज व्हिडिओमध्ये बघा.
ओम नमः शिवाय.
नाही.
तर इथे आत्ता आम्ही पोचलो बेट द्वारका दर्शन घेण्यासाठी. तर खूप छान इथे पण मंदिर होतं, गर्दी खूप होती इथे आणि त्याच्यामुळे म्हणजे भरपूरच गर्दी होती, त्याच्यामुळे थोडासा झा वेळ लागला भरपूर, पण दर्शन मस्त झालं, काहीच प्रॉब्लेम नाही. वेळ लागला पण दर्शन एकदम छान झालं. तर इथे जी छोटी मोठी परत मंदिरं होती आजूबाजूची ती पहिल्यांदा बघितली. त्याच्यानंतर आम्ही मेन जे मंदिर आहे तिथे पण गेलेलो, पण तिथे अगोदरच जवळजवळ अर्धा किलोमीटर अगोदरच आमचे मोबाईल वगैरे तिकडे लॉकरमध्ये ठेवायला लागतात, त्याच्यामुळे ते आधीच फोन ठेवून दिले होते. आणि त्याच्यामुळे इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये मी अजिबात तिथलं फोटो पण घेता नाही आले आणि व्हिडिओ तर नाहीच, फोनच अलाउड नाही आहे अजिबातच. त्याच्यानंतर आम्ही जी इथे छोटी मोठी मंदिरं होती फोन घेतल्यानंतर, तर ती मी इथे व्हिडिओमध्ये कॅप्चर केलीत. ही सगळी जेवढी मंदिरं बघितली तेवढी सगळी मी तुम्हाला दाखवली आहेत. आणि मस्त तुम्ही माझ्यासोबत तुम्हीसुद्धा छानसं दर्शन घ्या देवाचं. किती छान आहे ना. नाही, लक्ष्मी मंदिर आहे हे, मंदिर आहे गोपी talav प्रवेशद्वार. हा आहे छोटासा talav आहे आणि याचाच गोपी talav असं म्हणतात इथे. तर इथे आम्हाला जी माहिती सांगितली त्याप्रमाणे ह्या तलावामध्ये जेव्हा जरासंधाने युद्ध केलं आपल्या श्रीकृष्णासोबत, तर त्याच्यानंतर जी द्वारका नंतर जी बुडवली श्रीकृष्णांनी, तर त्याच्यानंतर ज्या गोपी वगैरे तिथले जे काही लोकं होते त्यांना सगळ्यांना अर्जुनासोबत मथुरेला घेऊन येण्याची जबाबदारी दिली होती कृष्ण आपल्या श्रीकृष्णांनी अर्जुनावरती. तर ती घेऊन जात असताना परत हल्ला झाला अर्जुनाच्या पूर्ण सैनिकांवर, जे गोपी वगैरे जी लोकं चालली होती त्यांच्यावरती, आणि म्हणून त्या गोपींनी इकडे जलसमाधी घेतली किंवा इथे गुप्त झाल्या असं तिथे आम्हाला सांगितलं. तर तीच ते जे काही सांगितलं तेच मी तुम्हाला पण इथे सांगते. तर हा तो पवित्र talav आहे जिकडे गोपी ज्या होत्या त्या सगळ्या इथे जलसमाधी घेतली त्यांनी किंवा इथे गुप्त झाल्या असं म्हणतात. आणि त्याच्यातली जी माती आहे त्याच्यापासून गोपीचंदन इथे बनवलेलं होतं ब- खूप सारं आणि विकायला होतं. तर ते चंदन आम्हीसुद्धा घेतलं थोडंसं, थोडं थोडं, आणि ते चांगलं असतं असं बोलत होते तिकडे देवासाठी वगैरे, तर ते घेतलं आहे. आणि छान होता हा परिसर आणि हा talav पण खूप मस्त होता. त्याच्यानंतर इथे पण काही मंदिरं होती छोटी छोटी, तर ती सगळी मंदिरं आम्ही बघितली. आणि लास्ट आम्ही आता रुक्मिणी मंदिर बघण्यासाठी जाणार आहोत आणि एक बीच पण बघणार आहोत तिकडे जाताना. तर आजच्या व्हिडिओमध्ये जर तेवढं सगळं दाखवायला मिळालं तर दाखवीन, नाहीतर मग हा समुद्र किनारा पूर्ण रस्ता आम्हाला होता आणि खूप छानसा समुद्र होता, एकदम मस्त आणि डोळ्यांना सुखावणारा एकदम छान. तर चला व्हिडिओ बघूया आपण किती मोठा होतोय. जर खूप मोठा होत असेल तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये बाकीचा व्हिडिओ येईलच तुम्हाला. तोपर्यंत बाय बाय.